नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा निधी वाटपाबद्दलचा आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2024 ते 25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, वात्सल्य 2024/ प्रत क्रमांक 49 भाग 1/का 08 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 6 जून 2024, म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट संपूर्ण GR समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण या GR साठीचा संदर्भ म्हणजेच वाचा क्रमांक पाहूयात. उप आयुक्त बाल विकास महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांचे पत्र क्रमांक मराबासंस/लेखा/अनुदान मागणी /2024 ते 25/का 3 477 दिनांक 17/5/2024 हा यासाठीचा संदर्भ आहे. मित्रांनो, नेमकी GR हा काय आहे तो सर्व आपण पाहणारच आहोत, पण त्या तत्पूर्वी आपण प्रस्तावना काय आहे ती पाहूयात. प्रस्तावना: मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत बालकांची काळजी घेणाऱ्या संस्थांमधील कर्मचारी व त्याकरिता राज्य कार्यरत यंत्रणेमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन देखील अदा करण्यात येत असते. सद्यस्थितीत बालकांची काळजी व संरक्षण करणाऱ्या संस्थेमध्ये सेवा देणारे ही आवश्यक सेवेची बाब असल्याने हे कर्मचारी त्यांची सेवा देत आहेत, तरी या अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांचे वेतन देखील वेळेत होणे गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 करिता अर्थसंकल्पित निधीतून 40 अशासकीय बालगृह निरीक्षणगृहातील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतनाकरिता आवश्यक निधी सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी पुणे तथा आयुक्त महिला व बालविकास यांना वितरित करण्याची बाब ही विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही 40 अशासकीय बालगृह निरीक्षणगृहातील जे काही कार्यरत कर्मचारी आहे यांच्या वेतनाकरिता जो काही आवश्यक जो काही निधी होता तो सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी पुणे तथा आयुक्त महिला व बालविकास यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी मित्रांनो, निधी हा किती वितरित केला जाणार आहे यासाठीचा तो सर्व शासन निर्णय काय आहे, GR काय आहे तो सर्व आपण आता पाहणार आहोत.
पाहूयात शासन निर्णय. मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत विवरणपत्रातील लेखाशीर्ष उद्दिष्टांना रकाना क्रमांक 4 प्रमाणे सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात येत आहे. चला तर खालील संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. लेखाशीर्ष क्रमांक 1, यामध्ये मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 119 इतर अशासकीय संस्था सहाय्य, 0002 एकात्मिक बाल संरक्षण योजना 2235 C027 यासाठी केंद्र हिस्सा 36 वेतन. यासाठी जो काही अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 11,71,80,000 एवढा जो काही आहे तो एकूण अर्थसंकल्पित निधी आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावयाचा जो काही निधी आहे या लेखाशीर्षासाठी तो म्हणजे की 2,92,00,000 एवढा जो काही निधी आहे मित्रांनो, तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरचे लेखाशीर्षही आपण जाणून घेऊयात. मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 119 इतर अशासकीय संस्थांना सहाय्य, 0002 एकात्मिक बाल संरक्षण योजना 2235 C036 राज्य हिस्सा 36 वेतन. यासाठी एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो म्हणजे की 7,82,01,000 एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावयाचा निधी जो काही आहे तो म्हणजे की 1,58,06,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आणि असे एकूण जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो म्हणजे की 19,53,81,000 एवढा जो काही आहे तो एकूण अर्थसंकल्पित निधी आहे. आणि त्यापैकी या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 4,50,06,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट ही आपण संपूर्ण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, या समोरील अपडेट ही सर्व आपण जाणून घेऊयात. सदर निधी वितरणाकरिता सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त, महिला व बालविकास आयुक्तालय, पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विहित नमुन्यात शासनास सादर करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकारी यांची राहील.
सदर निधी आहरण विनियोगाच्या अनुषंगाने केंद्र शासन व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे, वित्त विभागाचे निर्देश यांचे अनुपालन होईल याची दक्षता नियंत्रण अधिकारी व आहरण यांची राहील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 151/व्यय 6 दिनांक 4/6/2024 अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक 202406061642151430 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा संपूर्ण GR download हा करू शकता, त्याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा संपूर्ण समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.